काय झालं होतं महिन्यामध्ये? किती जणांनी मारलं?
तू सगळं सगळं सांग, नाव सांग पहिल्यांदा.
आत बोलवलं, तर खुर्ची टाकून बसलं, मला खाली बसवलं डायरेक्ट गुडघ्यावर.
हं,
मला बस, मग मी बसलो. मग माझ्या जवळ आला, मला कांटाळ्या मारायला चालू केलं. एका साईडला, दुसऱ्या बी नाही, एका साईडला, ह्या साईडला 60-70 कांटाळ्या मारल्या मला कंटिन्यू.
हं, हं, हं,
नंतर कांटाळ्या झाला की मला उठवलं.
हं,
उठवल्यावर त्यानं स्टंप घेतला.
हं.
मग स्टंपाने मला 600 वेळा तर मारलंच असेल.
कोण होता मारणारा?
अमर अमित कोंडारे.
कुठला आहे तो?
चिखर्ड्याचा आहे.
बरं. तुझ्यासारखे अजून किती विद्यार्थ्यांना अशी मारहाण केली काय अगोदर त्यांनी?
हो, केलेले आहे.
बरं. मग काय कॉलेजचं शिक्षक वगैरे काय म्हणतात?
नाही नाही, ते विषय दाबून घेतात त्यांनी.
बरं.
विद्यार्थी पण बोलत नाहीत, आम्ही मार खाऊ, हे करू, ते करू, म्हणून विद्यार्थी
हं, हं,
आणि जातीवाचक शिवीगाळ.
शांत बसतात. मला लईच मारलं म्हणून मी माझ्या घरचे पण भेटायला त्या टायमिंगला, मी त्यांना सांगून टाकलं लगेच.
हं, हं, हं.
हां, हँगर एक मारलं, एक लाकडाच्या काठीनं मारलं, सगळं मोडलं म्हणून त्यानं मारायचं बास केलं.
बरं. हं, हं, हं. होय.
आणि नशेत मारलेलं आहे त्यानं.
बरं.
हां, दारू पिली त्याने.
कायच नशे? दारू दारू केली, दारू केली.
दारू पिली, स्वतः तोंडानं म्हणलाय मला, मी तुला नशा केली म्हणून मी तुला कमी मारतोय म्हणला, आणि जर नशा केली नसती तर तुला अजून मारला असतं म्हणला.
हं, हं, हं. ठीक.